महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त शिरपूर तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीने गावातील विविध संस्थांमध्ये कर्तव्यदक्ष राहून सेवा देणाऱ्या दहा कर्मचाऱ्यांना कर्तव्यदक्ष सन्मान देऊन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपास मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष शिरपूर साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील तसेच प्रमुख पाहुणे दरबार सिंग राजपूत, नामदेव चौधरी, सुवालाल चौधरी, अर्जुन पाटील, बाळू चौधरी, जितेंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, ताहेर पटेल, दिनेश तिरमले तसेच जिल्हा परिषद शाळा व व्यं- कर्मवीर व्यंकटराव रणधीर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ, समाजबांधव आदी उपस्थित होते. आपल्या कामाचा मोबदला प्रत्येकाला मिळतो, मात्र ते काम करत असताना कर्तव्य दक्ष आणि प्रामाणिकपणा अंगी असलेल्या व्यक्तींची दखल घेऊन त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने मूकनायक प्रतिष्ठानने शैक्षणिक क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पतिंगराव मोरे, कर्मवीर माध्यमिक विद्यालयातील उपशिक्षक चेतनकुमार पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी ईश्वर सोमवंशी, आरोग्य परिचारिका योगिता मोरे, आशा गट प्रवर्तक कल्पना पवार, गट अंगणवाडी सेविका बेबीबाई गुजर, निवृत्त कोतवाल गुलाब भील, विद्यार्थी वाहक नशीर शहा फकीर, पाणी पुरवठा शिपाई भवानसिंग राजपूत, अंत्यसंस्कार वाटाड्या धुडकू कोळी अशा दहा लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने कर्तव्यदक्ष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कारासोबत काल कथित हिरामण दगा निकुंबे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत निकुंबे यांच्यातर्फे प्रत्येकी पाचशे रुपये प्रोत्साहनपर भेट देण्यात आली. या प्रसंगी पुरस्कारार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी मानले.